ही एकच नदी अशी आहे नर्मदा नदी जिचं पाणी उलट्या दिशेनं हा पश्चिमेकडून इकडं नर्मदा स्नानासाठी बरीच गर्दी होती बरं का इथं तरी पुन्हा पुन्हा

नर्मदा परिक्रमा करणारे रोज याच्यात आंघोळ करतात आणि पुढे जातात छोटू छोटू बघ छोटू कॉ बसून मजा घेतोय एवढ्या वयात स्नान मिळालं त्याला

शिवांश अ शिवांश कितना साल का हो गया दो दो साल का दो साल स्नान मिल गया, देखो ठिकाणी स्नान करण्यासाठी लोक दूर जोरून येत ते नारायणपूरची सेवे करी चष्मा नाही काढला जय नर्मदा मैया ठिकाणी सर्व बाजूला पाणी कमी आहे पाणी आटत आलेलं आहे तरी स्नानासाठी एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होते आहे नर्मदा स्नान साडेतीन महिन्यात नर्मदा परिक्रमा पूर्ण होते आमचे येथील विश्वास महाराज गाड गाडगे यांनी परिक्रमा पूर्ण केलेली आहे जय नर्मदा मैया लोक या ठिकाणी स्नानाचा आनंद घेत आहेत पाणी कमी आहे तरी आहे त्या ठिकाणी जमेल तसं स्नान करतायत कडक असल्यामुळं काही का इथं जवळच करतायत काही पलीकडल्या बाजूला गेले आहेत आणि विशेष म्हणजे इथून अर्धा किलोमीटरवर श्री सद्गुरू नारायण महाराज प्रणित चारही धामापैकी एक दत्तधाम आहे एक धाम उत्तराखंड एक कन्याकुमारी एक कलकत्ता आणि हे चौथं धाम माहेश्वरी या ठिकाणी आहे आणि अशा पवित्र नर्मदा तीरावर बसलेल्या दत्तधामातील जे काही शेवेकरी या ठिकाणी स्नानासाठी आलेले आहेत काही पलीकडल्या बाजूला गेलेले आहेत पंचावन्न लोकांची पुण्यावरनं ट्रेपाले कुंभमेळ्याचं स्नान करून दत्तधामाला भेट देऊन नर्मदा स्नान करण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत तरी नर्मदा स्नानाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा सूर्य मावळतीला जात आहे गाड्या किनाऱ्यावर उभ्या धन्यवाद धाम बाह्य गेट ठिकाणी पुण्याची गाडी आलेली आहे टॉयलेट बाथरूम हे बाह्य गेट

संकल्प पूर्ण अठारह फरवरी दोन हजार अठारह रोजी पूर्व नारायण हाथ मंजूर पूर्ण वूर्णवास के लिए

मंदिराचा सारे धामापैकी एक धाम रक्तधाम हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा सुदर्शन प्रबोधन न्यूज सनस्वाडी पुणे धन्यवाद